नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. इंजिनिअर्स असोसिएशन हुपरी यांच्याकडून भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची जयंती व अभियंता दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची जयंती व अभियंता दिन यांचे औचित्य साधून इंजिनिअर्स असोसिएशन हुपरीचे नूतन पदाधिकारी अध्यक्ष संदीप उल्पे, उपाध्यक्ष शहाजी कांबळे व सचिव उदय शास्त्री यांची निवड करण्यात आली. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या वेळी संदीप उल्पे आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, संघटनेमार्फत लवकरच नवीन अभियांत्रिकी कार्यशाळेचे आयोजन करण्यात येणार आहे. ज्ञानवृद्धी, अद्ययावत माहितीसाठी उपक्रम राबवले जाणार असून सर्वांना विश्वासात घेऊन काम केले जाईल, असे त्यांनी सांगितले. संघटनेतर्फे सामाजिक बांधिलकी जपत वाहतूक सुलभतेसाठी रस्त्याच्या कडेला कॅफिक्स आरसा बसवण्यात आला. या उपक्रमामुळे वाहतुकीत सुलभता व अपघात टाळण्यास मदत होते. यावेळी उपस्थित सदस्यांनी आपले मत व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या वेळी प्रास्ताविक रमेश कुंभार, आभार भरत गनमोळे यांनी मानले. यावेळी असोसिएशनचे कार्यकर्ते उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.